स्वर्ग सुखाची ठेव ऐसे आहे माझे गाव. सुखी जीवनाचे खरे रहस्य आनंद, समृद्धी आणि शांतता यामध्ये आहे. असं सुख अनुभवण्याचं ठिकाण म्हणजे गाव. विकास म्हणजे नुसते काम नसते, त्यातून आनंदी जगता आले पाहिजे, नाहीतर जीवन रुक्ष होते. आपल्या या कोरेगाव मतदारसंघातील सातारा, कोरेगाव आणि खटाव भागातील गाव समृद्धीच्या वाटेवर असल्याचं दिसून येतं. गावासाठी बनलेला विकास आराखडा सत्यात उतरताना दिसतो आहे. गावागावात असलेलं पिण्याचं मुबलक पाणी, गावाच्या अवतीभोवती दिसणारं हिरवगार शेत शिवार, पाण्याने पूर्णतः भरलेले तलाव, बंधारे, फिरणाऱ्या गाड्या, ट्रॅक्टर, गावातील चकचकीत रस्ते, बंदिस्त गटार, गावातला स्वच्छ परिसर, सभामंडप, सर्व सोयीयुक्त शाळा, बाजारपेठ, ही सगळी विकास कामं स्वर्गसुखाची ठेव आहे, ज्यातून गावागावातील लोकांच्या जीवनातील आनंदाची नांदी आहे. पुन्हा एकदा महेश दादा, पुन्हा एकदा महेश दादा, पुन्हा एकदा महेश दादा.